नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मटकीची रसरशीत उसळ किंवा रसभाजी कशी बनवायची ते बघणार आहे. कधी कधी असं होतं की आपल्याला जेवणामध्ये एकच अशी भाजी बनवायची असते की जी सगळ्यांना पोटभरीची होईल. तर आज आपण तो प्रकार बघूया. तर याच्यासाठी काय करायचं, मोड आलेले मटकी किंवा कुठलंही कडधान्य असू दे, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घ्यायचं आहे. नंतर छान तेल तापून द्यायचं, त्याच्यात छान अशी खमंग फोडणी मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची द्यायची आहे. फोडणी मस्त झाली की तुमचा सगळा पदार्थ झक्कास होतोच. त्याच्यानंतर आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला जर कांदा हवा असेल तर तुम्ही घालू शकता, पण त्याची गरज लागत नाही. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद आणि बटाटा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. बटाटा हा देखील ऑप्शनल आहे, पण बटाट्याने या उसळीला एक छान अशी चव येते. बटाटा एकसारखा करायचा. त्याच्यानंतर जी मोड आलेली मटकी आणि वाटाणे आहेत ते आपण याच्यामध्ये घालूयात, ते एकसारखे करून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून एक छान अशी वाफ काढून घेऊयात. मिठाने काय होतं, त्याला अंगचं पाणी सुटतं आणि छान चवही येते आणि शिजायलाही त्यांनी पटकन मदत होते. त्यामुळं मीठ घालायचं, एकसारखं करायचं आणि 5 मिनटं झाकण ठेवून याला छान वाफ काढून द्यायची. आता बघूयात आपण, आता हे छान एकसारखं करून घेऊयात. आणि आता आपण इथे कांदा लसूणची चटणी वापरायची आहे. तुम्हाला जो आवडतो तो तुमच्या घरातला ठेवणीचा साठवणीचा मसाला तुम्ही वापरू शकता किंवा नुसता गोडा मसाला जरी वापरला तरी या उसळीला उत्तम चव येते. गोडा मसाला आणि तिखट पूड वापरायची. आता आपण हे सगळं एक सारखं करून घेऊयात, म्हणजे जी कांदा लसूणची चटणी आहे ती सगळ्या भाजीला छान लागेल. नंतर आपण जे वाटण केलेलं आहे, वाटणामध्ये मी घेतलेले आहेत भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा घेतलेले आहेत ते. आपण जो नाश्त्याचा चमचा असतो तो 1 चमचा भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचा एकदम छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि 1 चमचाभर छोटे एक टीस्पून आपण जिरे घेतलेले आहेत. ह्या सगळ्याचं छान वाटण करून घेतलं होतं, तर याच्यामध्ये घालून एकसारखं करून ह्याला एक छान वाफ येऊन दिलेली आहे. आता आपण याच्यात उकळलेलं पाणी घालणार आहोत. जे आपण वाटण केलं होतं त्या भांड्यातूनच फिरवून हे पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे वाटण जर कुठं राहिलं असेल तर ते वाया जात नाही. मस्त अशी याला एक 5 मिनटं उकळी आणून द्यायची. आपण पाहूया त्यातला वाटाणा शिजला आहे की नाही, म्हणजे कळेल की आपली उसळ तयार आहे का नाही. बघा, वाटाणा छान असा शिजलेला आहे. मस्त अशी तुमची मटकीची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल आणि तिखटाचं प्रमाण इथे नक्की वाढवू शकता. चवीला एकदम अप्रतिम अशी ही उसळ लागते. आजचा झक्कास बेत तयार आहे, ज्याच्यामध्ये आहे ही आपली उसळ, त्याचबरोबर बीटाची कोशिंबीर, वांग थालीपीठ. नक्की करून पहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.